विचारला होता, पण नेहमीप्रमाणे त्या शिवसेनेच्या आमदारांना कोण भीक घालणार नाही आणि म्हणून अजूनपर्यंत तुम्हाला काय त्याच्याबद्दल काय माहिती मिळाली नसेल. आपण अनेक वेळेला उपोषण केलं असंही म्हणजे असंही देण्यात आलेलं आहे. आणि आपल्या घरांना आणि बाकीच्या आपल्या प्रॉपर्टीमध्ये ज्या काही गोष्टी नुकसान आपलं होत आहे, हे सगळं मिळून आपली ही तक्रार आहे. तर मी कलेक्टर साहेबांना जेव्हा ग्रामस्थ मला भेटायला आले होते तेव्हा सांगितलं की मी कलेक्टर साहेबांकडे या क्रशरच्या विरोधात पत्रव्यवहार करीन. एक पत्र माझं ऑलरेडी गेलेलं आहे, मी कलेक्टर साहेबांना पाठवलेलं आहे. आणि वरतून मंत्रालय लेवलवरून पण आपल्याला या क्रशरबद्दलची कारवाई, विरोधातली कारवाई करावी लागेल. ती सगळी निलेश राणे करणार आहे एवढं सांगण्यासाठी फक्त मी तुमच्याकडे आलो. आणि या विलास चाळके फाळकेच्या कुठल्या दडपणाखाली तुम्हाला राहायची काही गरज नाही. तो आपल्या नजरेलाही उभा राहू शकत नाही. फक्त क्रशर आहे म्हणून त्याला काय तुमच्यावर दडपण आणायचा जो त्यांचा जो प्रयोग असेल तर फक्त नाव निलेश राणे त्यांच्या समोर घ्या, त्यांची ओली झाली का नाही मग मला सांगा नंतर. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपण या लढ्यामध्ये मी जसा तुमच्या सोबत आहे असं मी सांगितलेलं आहे, मला आता दुसरं परत जाता येणार नाही. आपण जेव्हा ग्रामस्थ आपल्याला भेटायला आले होते, आपण एकत्र बसलो होतो, तेव्हा देखील हेच सांगितलं होतं की मी तुमच्या सोबत उभा आहे. तो विलास चाळकेचा क्रशर आहे म्हणून मी तुमच्या सोबत नाही, त्या क्रशरमुळे तुम्हाला त्रास होतो यासाठी मी तुमच्या सोबत आहे. आणि रीतसर जर रीतसर कोण व्यवसाय करत असेल तर तो त्याचा व्यवसायाचा भाग आहे, पण रीतसर जर तो तुम्हाला त्रास देत असेल, तर तुमची तक्रार कोण ऐकत नसेल प्रशासनामध्ये, तर निलेश राणे तुमचा आवाज म्हणून तुमची ती सगळी तक्रार प्रशासनापर्यंत घेऊन जाईल आणि त्याचा तोडगा घेऊन येईल. ह्याच्यासाठी आज आपण इथे सगळे जमलेलो आहोत. इतर गावाचे काही विषय असतील मला सांगा. कलेक्टर साहेबांकडे एक माझी तक्रार ऑलरेडी गेलेली आहे, त्याची एक प्रत पाहिजे तुम्हाला मी रत्नागिरीतून पाठवून देतो. आणि ह्या क्रशर संदर्भात ज्या काही गोष्टी आपल्याला इतर काय मला सांगायचे असतील ते तुम्ही सांगा. मला विषय कळलेला आहे, कोणाचा क्रशर आहे तोही मला कळलेला आहे. जर त्या माणसाने तुमच्यावर दडपण आणायचा प्रयत्न केला तर मला सांगा, पाऊण तासात मी पोचतो. आणि नुसतं चाळकेच कशाला, आमदार पण आपल्या नजरेला उभं राहत नाही. तर तुम्ही कुठल्याही दडपणाखाली राहू नका. मी माता भगिनींना विनंती करतो, तुम्ही कुठल्या दडपणाखाली राहू नका. हे फक्त लांबून फक्त घोषणा देऊन लांबून काय कोण घाबरताय का एवढं फक्त त्यांच्याकडे लक्ष असतं.
पण तुम्ही कुठल्याही दडपणाखाली राहू नका. निलेश राणे तुमच्या सोबत आहे, आमचा पक्ष तुमच्या सोबत आहे, एवढं सांगण्यासाठी मी इथे तुमच्याकडे आलो. इतर तुमचं काय म्हणणं असेल, मागणी असेल, तुम्ही मला सांगा. या रस्त्याची जरी ही जी हा जो रस्ता आला खाली, आता मला माहीत नाही तुम्ही जर प्रस्ताव दिलाय का नाही, तर त्याचाही प्रस्ताव माझ्याकडे द्या, मी साहेबांच्या खासदार निधीतून तो तुम्हाला रस्ता देतो. आणि आपण मोठ्या जमावाने इथे जमलात आणि आपल्या तक्रारीची दखल हे प्रशासन घेईल याच्यासाठी मी आणि माझा पक्ष प्रयत्न करेल आणि तुम्हाला योग्य तो न्याय कसा मिळेल याच्यासाठी मी ठोस उत्तर तुमच्याकडे जेव्हा पुढे येईल निवडणुकीनंतर तेव्हा तुमच्या समोर मी ठेवीन. आता फक्त जरा 2-3 दिवस लक्ष ठेवा. आता हे वेडे वाकडे बोके सगळीकडून येतील, करणार काही नाही, फक्त पैशाच्या दबावावर तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी विकत घ्यायचा प्रयत्न करतील. पण यांच्या कुठल्याही दबावाखाली येऊ नका. हे सगळ्या बाजूनी अपयशी ठरलेले आहे. खासदार तर तुम्हाला दिसलाही नसेल, इकडे कदाचित आलाही नसेल, म्हणून बोलून पण उपयोग नाही. आलाय म्हणून काय उपयोगही नाही.
नाही सर,
पण आज सगळे आमदार आता कामाला लागलेत खासदाराच्या, त्यांच्यासाठी अस्तित्वाची लढाई आली आहे असं ते सांगतायत. कारण का एक निलेश राणे जर इथे खासदार झाला तर त्यांची दुकानं बंद होतील, म्हणून त्यांना निलेश राणे नको. या गोष्टीची अडचण त्यांना मोठी आहे. हे सगळे जे अनधिकृत क्रशर फशर हे जे काय चालू केलेत ते निलेश राणे खासदार झाल्यावर आपल्यावर बंदी आणेल, नियमाखाली आणेल सगळ्या गोष्टी. आणि ह्या भीतीपोटी आज काही गोष्टी तुम्हाला 2-3 दिवसामध्ये ते देतील, ते घ्या, आपण मतदान निलेश राणेला करा. कारण का ते चोरीचे पैसे आहेत, खडीचे चोरीचे पैसे आहेत, म्हणून ते तुमच्या घराचे जे नुकसान आहे ते सगळ्या फटी त्यांच्या पैशातून भरा. ते डबल पैसे मागा त्यांच्याकडे, त्यांना सोडू नका असे, कारण की ते तुमच्या नुकसानीचे पैसे आहेत ते असेच तुम्ही त्यांना सोपं सोडू नका. आपली निशाणी फ्रीज लक्षात ठेवा, कारण का गावागावामध्ये माता भगिनींना, आपल्या आजीला हे सगळे फ्रीज हे कळणं समजवणं फार कठीण होतं. आपली निशाणी फ्रीज आहे, फ्रीजच्या समोर माझा चेहराही आहे आणि त्या यादीपैकी जर तुम्ही बघाल तर दुसऱ्या कुठल्याच उमेदवाराला दाढी नाही, फक्त मलाच दाढी आहे. तर दाढीवाल्याला शिक्का मारा. आपली आजी बिचारी शोधेल फ्रीज कुठे आहे, रेफ्रिजरेटर, असं काही शोधू नका, दाढीवाल्याला शोधा आणि तिकडे बटन दाबा. तुमच्या हक्काच्या माणसाला एकदा तुमची सेवा करण्याची परत एकदा संधी द्यावी, एवढंच फक्त सांगतो. आणि आपली.